नमस्कार, समता मराठी नेटवर्क चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नगरेश्वर प्राथमिक शाळा kandharच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ शोभा गुरुबसप्पा लद्दे ह्या एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाल्या. त्यानिमित्ताने त्यांचा सपत्नीक सत्कार संस्था व शाळेच्या वतीने करण्यात आला. चला तर सविस्तर पाहूया. पत्रकार मगदुम परदेशी सर यांच्या माध्यमातून.
आजच्या या निरोप समारंभ प्रसंगी आपल्या नगरेश्वर प्राथमिक शाळा kandhar येथे सेवानिवृत्त शिक्षिका सौ.लद्दे शोभा मॅडम यांच्या सत्कार प्रसंगी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मंगनाळे सर, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित या ठिकाणी शिवराज गोंड साहेब, तसेच नगरेश्वर शिक्षण संस्थेचे नवनियुक्त अध्यक्ष ओम मंगनाळे, तसेच या ठिकाणी उप आवर्जून उपस्थित सौ अनिता मंगनाळे मॅडम, त्यानंतर मगदूम परदेशी सर, सोनकांबळे वैशाली मॅडम, लद्दे शोभा मॅडम, तसेच माहुरे कमल मॅडम व इतर पालकवर्ग उपस्थित प्रमुख पाहुणे यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आजच्या या निरोप समारंभ प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो की आमच्या नगरेश्वर प्राथमिक शाळेचं जे कुटुंब आहे या कुटुंबाचा गाडा लद्दे मॅडमनी या ठिकाणी आमच्या सहकार्याने मंगनाळे सरांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचं नावलौकिक व्हावं, इथली पिढी घडावी आणि इथले देशाचे भावी सुजाण नागरिक निर्माण व्हावे म्हणून ज्या तळमळीनं, जिद्दीनं, मेहनतीनं शाळेचं यापुढे सुद्धा त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत राहील. एखादी आणि मला शब्द कमी पडत आहेत त्यांना निरोप देताना.
लेकराकडं काय काय करायले हे तुला तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि जर लेक लेकराकडं जर बघितलं थोडं काम तर आहे जीवनभर आपल्याला, मग हे असं करत राहा म्हणून सांगत गेले, मार्गदर्शन करत गेले, लेकरं घडत गेले. स्कॉलरशिपमध्ये आले, नवोदयमध्ये आले. आम्हाला मंगळे सरांची साथ होती. आम्ही कुठं म्हणाल तिथं धाडशीनं जायचं, करायचं कामं, आनंद वाटत गेला, करत गेलो, मुलं घडत गेले. त्या योगानं विद्यार्थी तर घडले दुसरे बी, पण माझे बी लेकरं शिकत गेले. माझे लेकरं इथं सातवीपर्यंत होते, मी काढले नाही, कारण काय आपल्या नजरेखाली लेकरं अभ्यास करतात आणि सरांना माहिती आहे माझे लेकरं कसे होते, टॉपवर होते. शेकेदार सरला माहित आहे, परदेश सरला माहित आहे, कुंभारगावी सर होते, मॅडम होत्या, पाटील मॅडम झाला, बरेच सोनकांबळे मॅडम तर होत्याच, फरकंडे मॅडम तर होत्याच. पण असं लेकरं घडत गेले, अभ्यास करत गेले आणि तिथं माझा नंबर लागला. तिथंही मला वाटायचं की माझेच लेकरं नाही तर इतरही लेकराला मी असे ज्ञान देत जाईल. जे लेकरं करत नव्हते अभ्यास, खेळत होते, पालक येऊन सांगितले तेव्हा मी घरी बोलून घ्यायचे त्यांना, माझ्या घरी या तुम्ही, मी तुला मग तुम्हाला अभ्यासक्रमाची कसं करायचं सांगते. प्रत्येक लेकराला मी मार्गदर्शन करत गेले, लेकरं अभ्यास करत गेले. मग क्लास मुलगीत गेले, म्हणत गेले, बाई खरंच आम्हाला आनंद वाटते, तुमचं सोपं जाते तुम्ही सांगायला, ते अभ्यास करायची शैली, पाठ करायची शैली, हे सगळं सांगत गेलात, मग आम्हाला चांगलं वाटायला, असंच मार्गदर्शन करत ठेवत जा चांगलं. म्हणून नोकरी लागल्यानंतर सुद्धा लेकरं येऊन आम्हाला सांगितले पेढे देऊन की मॅडम मी फलाण्या ठिकाणी लागलो, तुमचं गणित आम्हाला खूप चांगलं आहे, तुमची पाठ करण्याची विज्ञान असो की कोणताही विषय असो, इतिहास भूगोल असो, कोणताही असो प्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न असो, पाठ करत गेले, आनंद वाटत गेला लेकराला. आणि तशा पद्धतीनं परीक्षाही दिल्या तर पेपरसुद्धा असेच छान आलेले आहेत, आम्हाला प्रश्नपत्रिकासुद्धा चांगली आलेली आहे. असं गुंटरे सरांचे जिल्हा परिषदला शिक्षक आहेत त्यांचे सुद्धा लेकरं मला येऊन सांगत गेले, मॅडम खरंच तुम्ही प्रश्नपत्रिका कशी येते त्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे खरंच तशीच आम्हाला आलेली आहे, आमचे पेपर चांगले गेलेले आहेत असं सांगत गेले. आणि मलाही चांगलं वाटत गेलं. मी आत्तापर्यंत मला वाटते की मी रिटायर होतच नाही, अजून बी मी शाळेत येणार, शिकवणार असं. तरी जानेवारीला घेतलं मी retirement, पण तर मला घरी राहावं वाटणार गेलं. मी घरी यांना सुद्धा विचारलं नाही, स्वइच्छेनं मी आले, कारण तीन चार महिने सरांच्या मागे काम असतंय मग नाही सरांच्या, पण इथं आणखी एक teacher वाढते, कुठं उडकी जाते, मीच येणार आणि शिकवणार, त्या मुलांचं भवितव्य मीच घडवणार. म्हणून मी त्यांना म्हणले, अरे तुम्ही कुठं घरी राहू नका, काही करू नका. फोन लाव लावू मी मुलांना बोलून घेत गेले. क ख ग हे विसरून गेलेले लेकरांना मी त्यांना पहिल्या स्वर व्यंजनापासून ते पूर्ण वाचनपर्यंत मी घडवलेलं आहे या वर्षामध्ये त्या मुलांना. काही लेकरांना पाठ कशी करायची सवय ते सुद्धा लावलेली आहे त्या मुलांना. असं करून त्या मुलांचं मी म्हणजे थांबले नाही, त्यांनाही घरी बसू दिलं नाही. अशा पद्धतीनं मी कार्य केलेलं आहे. मला म्हणजे कुचराईपणा करावं किंवा इथं शिकू नये, इथं बसावं असं नाही वाटत. सरांनी जरी काही म्हणले तरी आम्ही राग धरलो नाही सरांचा. सरांना काय माहीत, बाहेर राहतात, आपण काय घेतो, आपण ट्रेनिंग केलेली आहे, आपल्याला कसं शिकवलेलं आहे, गटानं शिकवलेलं आहे, असं घेतलेलं आहे. तशा पद्धतीनं आम्ही एकमेकाच्या विचारानं ज्ञान देत गेलो, घडत गेलो, पिढी घडलेली आहे. तर इथून आता येणारी मावरे मॅडम, आता सुनका मॅडम माझ्या मागे लगेच हे दोन तीन सर म्हणल्यावर होणार आहेत, ती रिटायर पण ही ओम म्हणणारे झालं, विद्यार्थीच आहे माझा, पण त्याला पण मी कसं शिकवलेलं आहे त्यालाही माहिती आहे. त्यांनी इथं आता इथूनही मुलांकडे लक्ष द्या, पद्धी सर आहे तर तुमच्या सोबतीला, मी बी मलाही बोलवा, मी बी येते, मला राग नाही, खेद नाही, काहीच नाही. कारण माझे नातू आहेत ना, एक तरी पदमवार डॉक्टरला सांगितले होते की काका मी माझं एक तरी अधिकारी.